गोरेश्वर च्या त्या संचालकाने केली फसवणूक, अशा बाजीरावाच्या फसव्या संचालकांना दूर ठेवा. फसवणूक झालेले निवृत्त शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी केले गंभीर आरोप. गोरेश्वर पतसंस्था निवडणूक रणधुमाळी. पारनेर गोरेश्वर पतसंस्थेचा अध्यक्ष बाजीराव पानमंद यांचा फसवा सहकारी अंबादास शिवराम नरसाळे यांनी आमच्यासारख्या ऐंशी वय असणाऱ्यांची फसवणूक गोरेश्वर पतसंस्थेच्या माध्यमातून केली. अशा बाजीरावाच्या फसव्या संचालकांना दूर ठेवा, असा संदेश निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी नारायण मुळे यांनी दिला आहे. गोरेश्वर पतसंस्था निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये माजी सभापती बाबासाहेब तांबे यांच्या नेतृत्वाखाली गोरेश्वर बचाव पॅनल व अध्यक्ष बाजीराव पानमंद यांच्या नेतृत्वाखाली गोरेश्वर सहकार संस्थापक पॅनलमध्ये निवडणूक होत आहे. निवडणूक रणधुमाळी सुरू असताना रविवारी मतदान होणार आहे. बाजीराव पानमंद यांच्या नेतृत्वाखाली पॅनलकडून विरोधी तांबे यांचे पॅनलवर जोरदार टीकास्त्र सोडले. नंतर बाबासाहेब तांबे यांच्या पॅनलकडूनही जोरदार आरोप केले जात आहेत. निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी नारायण मुळे यांनी बाजीराव पानमंद यांच्याबरोबर संचालक असणाऱ्या अंबादास शिवराम नरसाळे यांच्यावर आर्थिक फसवणुकीचे गंभीर आरोप केले आहेत. यामुळे निवडणुकीत आणखी टोकदार झाली आहे.
मी नमस्कार, मी नारायण पांडुरंग मुळे, राहणार पारनेर, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर. मी माझ्या पेन्शनमधून मला मिळालेल्या पैशामधून मी गोरेश्वरमध्ये ठेव म्हणजे ठेव ठेवली होती. तर त्या ठेवी आपल्या काय म्हणजे व्यवहार सुरुवातीला सुरळीत चालले, नंतर ती पतसंस्था बंद झाली असं कळल्यानंतर मी ती पैसे काढायला गेलो. अनेक वेळेला हेलपाटे घातले पण मला पैसे मिळाले नाही. तिथे अंबादास शिवराम नरसाळे हे पानमंद बाजीराव पानमंद यांचे सहकारी संचालक म्हणजे ते ते होते. तर त्यांनी सांगितलं का मा माझ्या मुलाचे कर्ज भरा, मी तुम्हाला ते पैसे देऊन टाकतो. त्यांच्या मुलाचे मी पैसे भरले कर्ज, त्याच्यात ठेवीतून उरलेले पैसे होते, कर्ज भरूनही उरलेले पैसे होते, ते त्यांना देऊन टाकले, ते त्यांच्या सेविंग खात्याला भरले. आणि त्यांनी मला सात महिन्यानंतरचे चेक दिले. म्हणजे मार्चमध्ये मी त्यांचे कर्ज भरलं आणि मला दहाव्या महिन्यात ऑक्टोबरचे चेक दिले. त्यावेळेला माझे मार्च ते ऑक्टोबरपर्यंतचे व्याजसुद्धा नाही माझ्या ठेवीला आणि त्यांच्या कर्जाचं व्याज बंद झालं. म्हणजे त्यांचा फायदा झाला पण माझा तोटा झाला. म्हणून मी त्यांच्याकडे ते पैसे आणायला गेलो का हे चेक घ्या आणि पैसे द्या परत. तर ते म्हणले आता सध्या नाही, दोन दिवसांनी माझे घरं विकल्यानंतर मी तुम्हाला पैसे देईल. असं करता करता मला तीन महिने झाले तरी ते पैसे देणार. चेक मग मी शेवटच्या दिवशी बँकेत टाकले तर चेक बाउन्स झाले होते.
चेक मला असे दिले होते का त्यांनी बंद खात्याचे चेक दिले होते. खातं त्यांचं बंद होतं, त्याच्यातले मला चेक दिले आणि तुम्हाला काय करायचे ते करा म्हणले. मी त्यांच्याकडं अनेक वेळाला पैसे आणायला गेलो. एक दिवस त्यांनी मला दमदाटीने बाहेर हाकलून दिले. त्यांनी सांगितले माझ्याकडे पैसे येतील त्यावेळेला मी देईल, तोपर्यंत माझ्याकडे यायचे नाही, माझ्याकडे प्रतिष्ठित लोकं आलेली असतात. त्यांनी मला त्यांच्या ऑफिसमधून हाकलून दिलं. मी आपला घरी आलो, नंतर विचार केला. मग शेवटी कधीही पोलीस स्टेशनची पायरी न चढलेला मी, माझं वय वर्ष ऐंशी आहे, मला पोलीस स्टेशनला जावं लागलं, तक्रार द्यावं लागली आणि फसवणुकीचा गुन्हा त्यांच्यावर मी दाखल केला. दाखल केल्यानंतर असं ते गुन्हा दाखल झाल्यावर त्यांनी पैसे भरले असं मला कळलं. पण सध्या कोर्टात पैसे भरलेले आहेत असं कळले, पण माझ्या हातात काय अजून आले नाही. एवढ्या काळात मला इतका मानसिक ताण झाला, खूप मानसिक त्रास आला, सर मग घरच्यांनाही त्रास झाला, मलाही त्रास झाला. असे संस्थेतले संचालक केलेले, त्यांच्या फायद्यासाठी त्यांनी हे केलेलं, त्यांचा फायदा बघून घेतला त्यांनी आणि दुसऱ्या सामान्य माणसाच्या या ठेवीवर काय त्यांनी केलं, काय त्यांची नीतिमत्ता आहे याच्याकडे लक्ष देऊन सामान्य माणसाने हे अंबादास नरसाळे आणि त्यांचे चेअरमन जोडीदार सगळे हे सगळे भ्रष्टाचारी आहेत. तर त्यांनी बाजीराव पानमंदे शिक्षका शिक्षकापैकी एक आहे, त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास होता. त्यांनी सुरुवातीला मी पैसे ठेवले त्यावेळेला चांगले व्यवहार सुरुवात केले. नंतर मात्र त्यांनी त्या संस्थेत काहीतरी घोटाळे घातले, ते काय आपल्याला सांगता येणार नाही. पण मग आमचे पैसे बंद झाले मिळायचे, सामान्य माणसाला पैसा मिळाला आणि तुमचे पैसे मिळतील एवढेच त्यांनी सांगितलं. मागून आमचं हे वाटायला लागलं का ह्या संचालकाने आपल्या पैशाचं असं केले का त्याचं बिचाराचं व्याज कर्जाचं थांबवलं आणि माझे एक ठेवीचं व्याज बंद केलं, म्हणजे तो त्यांनी फायदा करून घेतला. आणि बाजीराव यांनी स्वतः त्यांनी गव्हर्नमेंटला फसवले का त्यांच्या शाळेवर डमी शिक्षक ठेवला, त्याचे पैसे ते संस्थेतून देत होते पगार आणि क हे गव्हर्नमेंटचा पगार घेत होते. म्हणजे ज्या माणसाची एवढी मजल गेलेली आहे त्या माणसाची काय नीतिमत्ता राहिली? सहकार चळवळीत ही काय अशी नीतिमत्ता? सामान्य माणसं, गोर गरीब मजूर सगळे आपले पैसे ठेवतात आणि इतर हे त्यांच्या कष्टाच्या पैशावर पोळी भाजून घेतात.
हे नीतिमत्तेला मान्य नाही. आणि ह्या अशा लोकांना जरा समाजाने मग ठेचून काढल्याशिवाय ते जागेवर येणार नाही आणि यांना याच्यात ही संधी देणं सध्या सगळ्यात चुकीचं आहे. आता आपल्याला आठ तारखेला मतदान.